नमस्कार, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, मित्रांनो, मी आज आलो आहे शुक्लतीर्थ लिमगाव ह्या गावामध्ये. अ, माजलगावापासून एक चौदा तेरा चौदा किलोमीटर अंतरावरती असलेले एक अ, गाव आणि या ठिकाणी आपण अ, समोर पाहतोय मित्रांनो, खूप असं शक शेकडो वर्ष जुनं हे एक मंदिर आहे, विष्णूचं मंदिर आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो हे मंदिर मित्रांनो अ, खूप जुनं आहे. आणि जर या ठिकाणी जर बघितलं तर अ, ह्या मंदिराची आपण अवस्था जर बघितली तर एकदम म्हणजे शेकडो वर्ष जुनं मंदिर आहे. दगडी ब- हजारो वर्ष असणारे असू शकते मित्रांनो हे, कारण की अ, याची अवस्था जर बघितली तर अजून बी खूप मजबूत आहे. पण ह्याच्यावरती जर बघितलं तर ह्याची कसल्याही प्रकारची निगा राखण्यात आलेली नाही आहे. आपण जवळ जाऊन बघूया. अ, या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर हे असं अ, पूर्ण जे बांधकाम आहे एक अ, माझ्या अंदाजे फार हे पेशवे काळ काळातील म एक मंदिर असू शकतं आहे, कारण की या ठिकाणी जर बघितलं तर असं खूप जुनं मंदिर आहे, शेकडो हजारो वर्ष जुनं मंदिर असू शकतं. कारण की या ठिकाणी याचं बांधकाम बघितले आणि याची अवस्था बघितली अशा सध्या तर एक अशा पद्धतीचं या ठिकाणी मंदिर आहे. आपण हे जे सगळं जे समोर पाहतोय पूर्ण हे अ, दगडामध्ये बनवण्यात आलेलं आहे. हे आपण जे पाहतोय मित्रांनो अ, सर्व हे जे आहे पूर्ण अ, दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. आणि अ, हे जे आपण समोर पाहतोय मित्रांनो, कारण हे नंतर रिपेअर केलेलं आहे शा- हे म्हणजे अ, सिमेंटचं आहे, हे तरी दगड नाही आहे मित्रांनो. आतमध्ये प्रवेश करून बघूया आपण असं खूप. मित्रांनो, अ, जर बघितलं या ठिकाणी तर पूर्ण असं कोरीव काम पाहू शकतो आपण हे कशा पद्धतीने या ठिकाणी शिखर बनवण्यात आले. हे शिखर मित्रांनो एक अ, तरी पण पकडलं तर अ, मित्रांनो जास्त वर्ष नाही आहे, पण हे जे साईडचं जे दगडी बांधकाम आहे हे शेकडो वर्ष अ, जुनं बांधकाम आहे. आणि अन एवढं जुनं मंदिर मित्रांनो आपल्याला एक बघण्यासाठी भेटतंय. नक्कीच ह्या एका पर्यटक स्थळाला नक्कीच भेट देऊ शकता मित्रांनो. असं जर बघितल्यानंतर खूपच मन प्रसन्न होईल. जुन्या आपल्या जे वंशज आहेत, ज्या पिढ्यात आपल्या, त्यांनी हे मंदिर बनवलेलं आहे. आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण खाली जर बघितलं तर असा एक मोठा राऊंड आहे मित्रांनो. आणि विष्णू महाराजांचं मंदिर आहे मित्रांनो हे, विष्णुदेवाचं.
मित्रांनो, पूर्ण दगडी बांधकाम असल्यामुळे या ठिकाणी कसल्याही प्रकारच्या म्हणजे खिडक्या नाहीत, त्याच्यामुळं आपल्याला थोडासा अंधार दिसत असेल. काही म्हणजे काही तुम्हाला नजारे दिसत नसतील यातल्या मंदिराभोवतालचे. या ठिकाणी सध्या तरी म्हणजे एकच ट्यूबलाईट लावलेली. मित्रांनो, साक्षात विष्णू महाराजांची मूर्ती समोरची, विष्णुदेवाची. आपण आतमध्ये जर बघितलं तर हे पूर्ण पाहू शकतो आपण. या ठिकाणी दरवाजा, एक अलमारी पण आहे आणि समोर जर बघितलं तसं म्हणजे पूर्ण दगडाच आहे मित्रांनो. मित्रांनो, हा आपण आता बघितला आतमधला हा परिसर आहे मित्रांनो. आणि आता आपण बाहेर जाऊन बघणार आहोत. या ठिकाणी असं पाहू शकतो आपण, हे कोण इथले असतील ते एक त्यांचा फोटो पण या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्याच्यावरती काय नाव वगैरे सध्या नाही आहे तिथं. आपण बाहेर या ठिकाणी चर्चा करणार आहोत या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत, ग्रामस्थांचे. मित्रांनो, म्हणजे असं जर बघितलं तर मित्रांनो हे मंदिर म्हणजे आता एकदम म्हणजे पडायच्या कंडिशनला आलेलं आहे, कारण की खूप जुनं मंदिर आहे. आणि ह्या मंदिराच्या परिसरामध्ये फिरायचं म्हणलं का थोडीशी रिस्क थोडी रिस्कच आहे मित्रांनो, कारण की एवढं जुनं मंदिर आपण या ठिकाणी पाहू शकतोय. एक अशा पद्धतीने म्हणजे जे दगडामधील जे गॅप असतील असे गॅप, आणि ह्या परिसरामध्ये मित्रांनो जर बघितलं तर दगडामध्ये पूर्ण असं गवत उगलेलं आहे. मित्रांनो, जरी नाही गव्हर्नमेंटनी तर पण ह्या गाववाल्यांनी तरी या ठिकाणी या मंदिराची काळजी घ्यायला पाहिजे. आणि असे चांगलं एक देवस्थान आहे मित्रांनो. हे एक आपलं जर बघितलं ऐतिहासिक असं मंदिर आहे आणि ह्या मंदिराची जोपासना मित्रांनो नक्कीच केली पाहिजे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच एवढं गव्हर्मेंटपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि ह्या मंदिरात मंदिराला काहीतरी म्हणजे निधी असेल काय असेल आणि ह्याची डागडूग करून ह्या मंदिराला पुन्हा चांगलं बनवायला पाहिजे. कारण की हे मंदिर असं झालं आहे पूर्ण असं म्हणजे असे समोर जर बघितलं तर असे गॅपेस वगैरे झालेत आणि जवळच असले जवळच इथं या ठिकाणी बघितलं मंदिराला चिटकूनच अशी स्कूल आहे मित्रांनो, शाळा आहे, छोट्याल्या विद्यार्थ्यांची शाळा आहे मित्रांनो, चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची. आणि असे दगड वगैरे पडले तर नक्कीच धोका होण्याचे चान्सेस नक्कीच आहेत. तर मित्रांनो पुढे पण एक मंदिर आहे, आपण तिकडे पण जाऊन बघूया. मित्रांनो आपण आता मंदिराच्या बाजूने आलो तर बॅक साईडला आणि या ठिकाणी जर बघितलं तर समोर पाहू शकतोय आपण एक अशा पद्धतीने या ठिकाणी एक चिरेबंदी बांधकाम आहे आणि एक चांगलं म्हणजे पहिल्या जर काळात बघितलं तर ही डिझाईन म्हणजे आणि आता तर इंजिनियर्स आहेत, आर्किटेक्चर आहेत, पण त्या टायमिंगला अशी डिझाईन बनवणं म्हणजे पॉसिबल नव्हतं, यंत्रणा पण नव्हती. ही पूर्ण म्हणजे मॅनपॉवरच्या किंवा म्हणजे माणसाच्या ह्यानीच हे असं कोरीव काम. आणि एवढं जर मंदिर बनायचं म्हणलं तर मित्रांनो पाच सहा वर्ष किंवा दोन तीन वर्ष तरी ह्या मंदिराला लागले असतील. पाहू शकतो मित्रांनो या ठिकाणी एक स्कूल आहे मित्रांनो आणि ह्या मंदिराची अशी अवस्था झाली की म्हणजे कोणता दगड आणि मंदिर कधी ढासळन ह्याची म्हणजे गॅरंटी नाही आहे. कारण की या ठिकाणी जर नाही ह्याची दुरुस्ती केली नाच ह्या मंदिराचं मेंटेनन्स केलं तर मित्रांनो नक्कीच विद्यार्थ्याला या ठिकाणी धोका आहे. मित्रांनो नक्कीच ह्या मंदिरावरती गव्हर्मेंटने लक्ष दिलं पाहिजे आणि एक चांगलं मंदिर किंवा ह्याची काय जी पडझड झाली त्याची रिपेरिंग करून ह्या मंदिराला एक चांगलं बनवलं पाहिजे. कारण की ह्या परिसरामध्ये ग्राम म्हणजे गावाची जिल्हा परिषद शाळा आहे, ह्या शाळेच्या परिसरात हे पाहू शकतो आपण हे कृपेश्वर मंदिर आहे मित्रांनो या ठिकाणी, म्हणजे महादेवाचं कृपेश्वर म्हणले या ठिकाणचे लोक. पाहू शकतो आपण हे कशा पद्धतीने हे मंदिर असं म्हणजे पडलंय, म्हणजे दगडावर दगड रचून हे मंदिर असं बनवलेलं आहे मित्रांनो. हे आपण समोरचं बघितला हा समोरचा जो दगड आहे मित्रांनो, आता हा दगड कधी ढासळू शकतोय कारण की या ठिकाणी विद्यार्थी असतात, शाळा आहे, स्कूल आहे, तर कधी हा पडू शकतो आणि कधी काय धोका होऊ शकतो सांगता येत नाही. ह्या ग्रामपंचायतनी किंवा गव्हर्नमेंटनी ह्या मंदिराचं काहीतरी म्हणजे पाडून नवीन बनवायला पाहिजे किंवा ह्या मंदिराला काहीतरी एक चांगलं मजबूती द्यायला पाहिजे.
अ, ह्या परिसरात इथं जर बघितलं मित्रांनो, या ठिकाणी काही म्हणजे मंदिराची पडझड पडझड झालेली होती, तर त्या ठिकाणी अशा विटा लावण्यात आलेल्या आहेत. तरी पण मित्रांनो, खूप जुनं मंदिर असल्यामुळं या ठिकाणी म्हणजे सांगताच ये- येत नाही हे कधी काय होऊ शकतंय. आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण शाळेतले छोटे छोटे मुलं, या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतले गावातले मुलं अशा पद या पद्धतीने या ठिकाणी असे म्हणजे मी आता व्हिडिओ बनवत आहे त्यामुळे माझ्याकडे पाहत आहेत, पण नक्कीच कंत दगड पडू शकतो. मित्र खेळतात या ठिकाणी, लेकरं लेकरं छोटाले. मित्रांनो, अ, हे होतं शुक्लतीर्थ लिमगाव अ, गावातील हे एक मंदिर. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.